कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. भरत शेठ गोगावलेच पालकमंत्री होणार. पालकमंत्री पदाच्या वादाला पुन्हा एकदा फुंकर. शिंदे गटाचा पालकमंत्री पदावरचा दावा कायम. नवी मुंबईत सत्तावीस लाखांची फसवणूक, फसवून बँकॉकला पळण्याच्या तयारीत सातवी पास भोला कुमार चौधरीच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दौलतगडावर साफसफाई करताना सापडली सातशे वर्षापूर्वीची दीड फुटाची पाषाण गणेश मूर्ती. आणि एपीएमसी बाजार समितीमध्ये निवडणुकीची रणधुमाळी. सभापती आणि उपसभापती पदाची चोवीस फेब्रुवारीला निवडणूक. एपीएमसीच्या सभापतीपदी कोणाची लागणार वर्णी? आता पाहूया सविस्तर वृत्त. गेली कित्येक दिवस रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय हा रखडून राहिला आहे. पालकमंत्री पदावरून शिवसेना राष्ट्रवादीमध्ये झालेल्या वादामुळे पालकमंत्री पदावरती स्थगिती देण्यात आली होती, परंतु आता पुन्हा एकदा पालकमंत्री पदाबद्दल चर्चा रंगू लागल्या आहेत. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी पुन्हा एकदा या वादाला फुंकर घालत येत्या दोन दिवसात रायगडचे पालकमंत्रीपद भरत शेठ यांनाच मिळणार यावरती दावा ठोकला आहे.
पालकमंत्री पदाचा विषय त्वरित सरकारने सोडवला पाहिजे, मुख्यमंत्री दोन्ही बसा सोडवला पाहिजे. नाशिक आणि रायगडचा भाग राहिलेला आहे. आज आपण आराखडा तयार करू शकलो नाही. परवा बघितलं ते याच्या दानात मिटिंग झाली, हे काही शोभनीय नाही असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. पण मी आशावादी आहे की सोमवार मंगळवारी या भरतशेठच्या रूपाने पालकमंत्री होतील आणि रायगडवासियांना न्याय मिळेल असं निश्चित मला वाटतं.
रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी क्रिकेटच्या मैदानात जोरदार राजकीय फटकेबाजी केली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या रस्सीखेच पाहायला मिळत आहे. यावेळी तटकरे यांच्या राजकीय फटकेबाजीचा उपस्थित क्रिकेटप्रेमींनी मनमुराद आनंद घेतलाय. पाहुयात काय म्हणाले आहेत सुनील तटकरे.
संबंध जगभरामध्ये धोनी, धोनीचे केस आणि त्याचं विकेट किपिंग हे इतकं पराकोटीच्या लोकप्रियतेला गेलं होतं. आणि धोनी मग भारतीय संघाचा कॅप्टन झाला. कूल कॅप्टन, कूल कूल राहणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. राजू, कॅप्टन हा नेहमी कूल असला ना का त्याला यश आपोआपच असतं. तो भडक डोक्याचा, मग सगळे खेळाडू पण भडक डोक्याचे, मग त्या सामन्यातच वाटोळं होत राहतं. म्हणून कॅप्टन कूल. त्या कॅप्टन कूल नंतर दुसरा कॅप्टन कूल कोण आहे तर तो ऋतुराज आहे. पंचाने दिलेला निर्णय काही लोकांना पटत नसतो, मग सांगतात की आम्हाला परत एकदा पाहिजे.
मग ते स्लो संबंध अख्खं स्टेडियम बघतं आणि अख्खं जग बघत असतं. हे आरडाओरडा खरे किती आणि खोटे किती अख्खं जग बघत असतं. आणि त्या स्लो मोशन मध्ये लक्षात येतं की आरडाओरडा करणाऱ्यापेक्षा निर्णय देणारा पंच तो अतिशय योग्यच असतो. हे अनेक वेळेला त्या ठिकाणी पाहायला. सगळ्या सहभागी झालेल्या खेळाडूंना एवढंच सांगतो, बाबा रे पंचांचा निर्णय एकदा निर्णय घेतला अपील करा, एका मर्यादेमध्ये अपील करा, बस बाकी काय.
गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांच्या नाराजीची चर्चा काही दिवसापासून जोर धरून होती, परंतु त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन या नाराजीच्या चर्चांना पूर्णविराम दिला होता. परंतु आज गुहागर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विनय नातू यांनी भास्कर जाधवांच्या नाराजीबद्दल तोंड सुख घेतले आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत विनय नातू.
असं आहे की ज्या ज्या पक्षात ते राहिले, पूर्वी बाळासाहेब असताना त्यांनी ना न्याय दिला नाही म्हणाले, मग sharad pawar आंनी न्याय दिला नाही म्हणाले, मग परत शिवसेनेमध्ये आले आणि आता परत निवडणुकीच्या आधी पण शिवसेनेविरुद्ध नाराजी, निवडणुकीनंतर पण शिवसेनेविरुद्ध नाराजी. म्हणजे निवडून आलं की नाराजी व्यक्त करणं आणि पुन्हा काहीतरी कुठेतरी दुसरीकडे जाऊन आपल्याला निवडून कसं येता येईल याच्याकरताच असं बघणं, याच्याकरता ही एक वेगळी प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती या पुढच्या काळात राजकारणात टिकणार नाही. आता पूर्ण बहुमतातलं राजकारण सुरू झालेलं आहे. प्राणी आणि कार्यकर्ता एवढा तो फरक राजकीय नेत्यांना समजला पाहिजे. कार्यकर्त्याला प्राण्यांची उपमा द्यायला लागली तर तो प्राण्यांचा अपमान होईल असं माझी स्थिती आहे.
नवी मुंबईत मोठ्या परताव्याच्या आमिष दाखवून एकवीस गुंतवणूकदारांची सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या भोलाकुमार चौधरीला पोलिसांनी अटक केली आहे. वाशी सेक्टर नंबर सतरा मधील महावीर सेंटरमध्ये bolt cap management private limited company सुरू करून सुरुवातीला दरमहा नऊ टक्के परतावा देत विश्वास संपादन केला, मात्र नंतर पैसे अडकवले. पोलिसांनी तपास करून बँकॉकला पळण्याच्या तयारीत असलेल्या चौधरीला ताब्यात घेतलंय. वाशी पोलीस अधिक तपास करत असून नागरिकांना अशा योजनांना बळी न पडण्याचा इशारा दिला आहे.
वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर सतरा महावीर महावीर सेंटर येथे bolt cap management private limited या नावाची कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोलाकुमार चौधरी याने लोकांना अधिक लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं. आमिष दाखवून त्यांच्याकडून गुंतवणूक रक्कम स्वीकारली. त्याकरता त्यांच्या त्यांच्या विरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्या विरुद्ध याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. फसवणूक म्हणजे त्याने आतापर्यंतच्या याच्यामध्ये सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून, असं तपासात दिसून आले.
कासार्डे येथे एम एम सी एल म्हणजेच महाराष्ट्र मिनरल कॉर्पोरेट लिमिटेड यांच्याकडून मायनिंगच्या ठिकाणी वाळूचा माल काढला जातो. हा वाळू साठा करून वॉश केल्यामुळे आता त्या ठिकाणी लाखो लिटर विषारी पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणात साठला आहे. वाळू वॉश केलेल्या लाखो लिटर विषारी पाण्याचा साठा दरवर्षी जवळच्या नदीपात्रात सोडला जातो. हा विषारी पाण्याचा साठा नदीपात्रात सोडल्यामुळे नदीपात्रातील पाणी दूषित होत आहे. एम एम सी एल आता मायनिंग लीजचे दूषित पाणी उपसण्याचे मोठे टेंडर घेऊन दूषित पाणी नदीपात्रात सोडणार आहे. त्यामुळे एम एम सी एलचे हे पाणी उपसाचे टेंडर थांबवण्यात यावे व महसूल विभागाने याची पाहणी करून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांवरती लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
खरं म्हणजे आम्ही तहसीलदारांना दोन वेळा निवेदन दिलेलं आहे. जी कासार्डामध्ये अन अवैधरित्या वाळू व्यावसायिक, सिलिका व्यावसायिक जे वाळू काढतात, त्या अवैधरित्या वाळू काढतात त्याच्याबद्दल एक निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे आता जे आम्ही निवेदन दिलं आहे ते Kasarda M M C L ही महाराष्ट्र मिनरल कॉर्पोरेशन लिमिटेड ह्या कंपनीकडनं खरं म्हणजे ज्या ठिकाणी मायनिंग केलं जातं, जवळजवळ चौदा एकरमध्ये मायनिंग केलं जातं आणि त्या चौदा एकरच्या मायनिंगमध्ये जवळजवळ साडेतीनशे फूट खोल असा खड्डा मारून मायनिंग केलं जातं आणि त्या खड्ड्यामध्ये आज पाणी साठलेलं आहे. मागच्या वर्षी या खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं होतं आणि त्याचं टेंडर करून त्यांनी अनेक व्हाळामध्ये असतील, नाल्यामध्ये असेल, नदीमध्ये असेल या ठिकाणी हे पाणी सोडलेलं होतं. त्या ठिकाणच्या गावकऱ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या की हे अशुद्ध पाणी, हे विषारी पाणी या ठिकाणी या नद्यामध्ये सोडलं गेलं होतं. त्याबद्दलचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. ज्या ठिकाणी ह्या वॉशिंग प्लॅन्ट ज्या त्या ठिकाणी आहेत त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये कॉस्टिक सोडा वापरून हे मायनिंगची वाळू वॉश केली जाते आणि ही विषारी पद्धतीने वॉश केली जाते आणि ते विषारी पाणी या खड्ड्यामध्ये साठतं आणि हे लाखो लिटर पाणी या नद्यांमध्ये सोडलं जातं. हे थांबवा, याचं टेंडर थांबवण्यासाठी आम्ही एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे ह्या लोकांना होणारा त्रास, हा जनतेला होणारा त्रास हा थांबला पाहिजे. ह्या अवैध वाळूच्या ठिकाणी होणारा हा लोकांना होणारा त्रास थांबला पाहिजे, याच्यासाठी आमचं हे निवेदन आहे. त्यामुळे हे लाखो लिटर उपसा होणारं पाणी हे टेंडर हे थांबलं पाहिजे. हे टेंडर होता कामा नये M S M M C L मार्फत आणि हे थांबवा ह्या ह्याच्यासाठी आम्ही तहसीलदारांना भेट दिलेली आहे आणि त्यामुळेच हे जर टेंडर थांबलं नाही, हे जर अवैध हे हे जर अशुद्ध पाणी या ठिकाणी सोडलं गेलं तर शिवसेना मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
ऐतिहासिक महाड तालुक्यातील परिसरात आजही असंख्य पुरातन वास्तू व वस्तू सापडतात. किल्ले रायगड परिसरात असंख्य तोफा, तोफगोळे, भांडी, वाड्यांचे अवशेष सापडले आहेत. तर महाड शहरात सावित्री नदी किनारी इमारतींच्या बांधकामासाठी केलेल्या खोदकामात बहामी काळातील भांडी व आभूषणांचे अवशेष सापडले असताना दासगाव येथील दौलतगडावरती दौलतगड प्रतिष्ठान वतीने साफसफाई करण्यासाठी गेलेल्या तरुणांना दीड फुटाची पाषाण गणेश मूर्ती आढळून आली. ही मूर्ती दीड फुटाची पाषाण गणेश मूर्ती आहे. महत्त्वाचे म्हणजे अनंत चतुर्दशी दिवशी ही मूर्ती सापडल्याने दौलतगडावरील शिवभक्त आणि ग्रामस्थांच्या वतीने या गणेश मूर्तीची विधिवत स्थापना करणार असल्याचे बोलले जात आहे.
संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने ही मूर्ती भेटणं हे आपलं खूप भाग्य आहे, हे समजलं पाहिजे. म्हणजे तो काहीतरी आपला शुभ संकेत आहे की सगळ्यांनी त्या ह्याच्यानी आता म्हणजे आपल्याला काम करण्याची ताकद, एक नवीन शक्ती निर्माण झाली. म्हणून आता माझं तर सगळ्यांना असं आहे आव्हान की जे आहेत गा दासगावातील जे आपले सगळे ग्रामस्थ आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून जर का ह्याला ह्याला जर सहकार्य केलं, आपण सगळ्यांनी मिळून जर का हे काम केलं तर आपल्या गडाचं नाव अजून नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही करून.
इथे येत असतात. दासगावाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे. इथे हा जो द दौलतगड दुर्ग तुम्ही बघताय, इथे टेहलनी बुरुज होता. टेहलनी बुरुजाचं म्हणजे इतिहासामध्येही त्याची नोंद आहे. आणि इथली सगळं आजूबाजूचं जे गावं आहेत वगैरे, तर ते सगळ्या ठिकाण म्हणजे इकडून जर का समुद्रमार्गे येणारा सगळा व्यापारी किंवा शत्रूसुद्धा आला तर त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या बुरुजाचा वापर केला जायचा.
पुरातत्व अभ्यासक प्राध्यापक अजय धनावडे यांनी दौलतगडावर सापडलेल्या पुरातन गणेश मूर्ती संदर्भात काय अधिक माहिती दिली आहे ते देखील आपण पाहूया.
तटबंदी मोकळी करून त्यांनी स्वच्छता केलेली आहे. यामध्ये अनेक प्रकारच्या वस्तू आपल्याला सापडताना दिसतात. तर अशा ज्या गणेशाची ही जी मूर्ती आहे तिची जर शिल्पशैली आपण बघितली तर तिच्यावर शिलाहार शैलीचा प्रभाव दिसतो. असं असलं तरी ती मूर्ती शिवकाळात पूजनात असावी असं आपल्याला म्हणता येतं, कारण ती सुस्थितीमध्ये असल्याचं लक्षात येतं. साधारण सव्वा फूट उंचीची ही मूर्ती आहे आणि आसनस्थ अशा गणेशाची मूर्ती आहे. चार हात असलेला हा गणपती आपल्याला दिसतो आणि त्याच्या एका हातामध्ये पाश, अंकुश आणि मोदक पात्र आहे आणि एक हात वरद मुद्रेमध्ये आहे. अशी ही सुबक ठेवणीची मूर्ती आहे.
अशा अनेक वास्तू कदाचित दौलतगड सारख्या अनेक किल्ल्यांवर आज उपेक्षितरित्या पडलेल्या असू शकतात. तर अशा किल्ल्यांचं त्याचं संरक्षण करणं, संवर्धन करणं ही पुरातत्व विभाग आणि आपला महाराष्ट्र शासन या दोहोंचीही जबाबदारी आहे. अशा ठिकाणी विशेष लक्ष घालून सरकारने तिथे अशा संघटना असतील किंवा स्वतः लक्ष घालून तिथे निधी पुरवला पाहिजे आणि ह्या किल्ल्यांची जबाबदारी घेतली पाहिजे.
आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक न्यायालयाच्या निर्देशानुसार चोवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. सोळा नियमित सदस्य आणि पाच शासन नामनिर्देशित सदस्य सभापती आणि उपसभापती पदाची निवड करणार आहेत. व्यापारी माथाडी मापाडी यांचे प्रलंबित प्रश्न तसेच मार्केटच्या पुनर्विकासाचा मुद्दा महत्त्वाचा असून एपीएमसीच्या सभापतीपदी कोणाची वर्णी लागते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडीसाठी अध्याशी अधिकाऱ्यांनी चोवीस तारखेला समिती सदस्यांची बैठक बोलवलेली आहे. सदर बैठकीमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीचा विषय त्या दिवशी समोर ठेवला जाणार आहे. आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मला वाटतं पाच फेब्रुवारीचे आदेश आहेत, त्या आदेशाप्रमाणे चौदा दिवसामध्ये म्हणजे दोन आठवड्यामध्ये ही प्रक्रिया पार पाडायची आहे. जिल्हा उपनिबंधक ठाणे यांनी या संदर्भामध्ये अध्याशी अधिकाऱ्याची निवडणूक नेमणूक केलेली आहे आणि चोवीस तारखेच्या या बैठकीमध्ये सभापती आणि उपसभापती पदासाठी निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये सध्या बाजार समितीचे समितीमध्ये जवळपास सोळा नियमित सदस्य आहेत आणि परत पाच शासन नामनिर्देशित सदस्य आहेत. शासन नामनिर्देशित सदस्य सदस्यांना सुद्धा यामध्ये मतदानाचा अधिकार आहे. त्यामुळं सदर दिवशी एकूण एकवीस सदस्य मतदानामध्ये सहभाग घेतील आणि नव निवडणूक प्रक्रिया पार पडेल.
एकवीस ते तेवीस फेब्रुवारी रोजी अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या संदर्भात देखील उद्योगमंत्री व रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदा दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आहे आणि त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही आमची वर्षानुवर्ष असलेली मागणी त्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण केली आणि त्या पार्श्वभूमीवर आज साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. दिल्लीमध्ये मला असं वाटतं की सत्तर वर्षानंतर हे साहित्य संमेलन होतं आहे आणि मराठीचा आवाज दिल्लीच्या तख्त्यावर पोहोचवण्यासाठी मराठी साहित्य मंडळाने जे प्रयत्न केलेत त्याचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि नियोजनामध्ये संजय नहार जे सरहद्द संस्थेचे सर्वेसर्वा आहेत, त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारी खांद्यावर घेऊन दिल्लीमध्ये मराठी भाषा आणि मराठी साहित्य संमेलन याचा दर्जा उंचवण्यासाठी ते जे काम करतायत त्यांचं देखील अभिनंदन आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून या संमेलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे संमेलन जगभरामध्ये प्रसिद्ध होईल याची खात्री देखील बाळगतो.
रत्नागिरी शिक्षण परिषदेचे योजना जिल्हाधिकारी किरण लोहार यांनी तेरा फेब्रुवारी रोजी खेड तालुक्यातील शिव येथे उल्हास नवभारत साक्षरता वर्गाला भेट देऊन वर्गात उपस्थित असलेल्या असाक्षरांशी मनमोकळ्या गप्पा मारून कसे शिकत आहेत याबद्दल माहिती घेतली. स्वयंसेवक यांचीही आस्थेने विचारणा केली. जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी भेटीला आले आहेत हे पाहून आजी आजोबा यांच्या सुद्धा चेहऱ्यावरती वेगळाच आनंद जाणवत होता. सोबत गट शिक्षणाधिकारी विजय बाईत, केंद्र प्रमुख सदाशिव राठोड यांनीही वर्गाला मार्गदर्शन केले. जिल्हा परिषद शाळा शिव खुर्द नंबर एक शाळेचे मुख्याध्यापक श्री पवार व सहकारी श्री गायकर यांनी गावकऱ्यांचे उत्तम सहकार्याबद्दल माहिती देऊन आभार व्यक्त केले. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या विश्रामगृहात पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी विविध बैठका घेतल्या. बैठकीला विविध खात्यांचे अधिकारी आदी उपस्थित होते. वन विभागाने परदेशातील ॲडव्हेंचर पार्कप्रमाणे आरेवारे येथील पर्यटनावरती आधारित सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करावा, त्यासाठी जिल्हा नियोजनामधून पाच कोटी निधी दिला जाईल असे निर्देश पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिले. यावेळी स्मार्ट सिटी बाबत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि रत्नागिरी नगर परिषदेने तातडीने नियोजन करून विकास कामांना सुरुवात करावी असे निर्देश देखील पालकमंत्र्यांनी दिलेत. कोस्टल महामार्गाबाबतही पालकमंत्र्यांनी आढावा घेतलाय. National fish worker forums Maharashtra मच्छीमार कृती समिती आयोजित राष्ट्रीय मच्छीमार कार्यशाळा व जाहीर मेळावा अलिबागच्या नवगाव कोळीवाडा इथे हजारो कोळी बांधवांच्या उपस्थितीत आनंददायी वातावरणात पार पडलाय. नॅशनल फिश वर्कर्स फोरम ही राष्ट्रीय संघटना मच्छीमारांच्या मागण्या, प्रश्न देशपातळीवरती मांडून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेत असते. ही संघटना भारताच्या किनाऱ्यालगतची नऊ राज्ये, तीन केंद्रशासित प्रदेश व अंदमान निकोबार बेटांवरील मच्छीमार संघटना एन एफ एफ शी संलग्न आहे. दरवर्षी एन एफ एफची कार्यशाळा घेण्यात येते. यंदा हा मान महाराष्ट्र व विशेषतः रायगडला मिळालाय. या जाहीर मेळाव्यात विधान परिषदेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, आमदार महेंद्र दळवी, एन एफ एफ अध्यक्ष लिओ कोलासो आदींसह देश व राज्य पातळीवरील मच्छीमार संघटनेचे पदाधिकारी व कोळी बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नवगाव थळ ग्रामस्थ आणि महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे रायगड जिल्हा पदाधिकारी, सभासद आदींनी मेहनत घेतली.
आणि कोळी समाजाला सातत्याने मला वाटतं कुठेतरी पूर्ण न्याय प्राप्त झालेला नाही आहे. त्यांच्या एन सी डी सीची कर्जमाफीचे विषय असो किंवा त्यांना नुकसान भरपाई जी शासनाकडनं मिळते त्यात कमतरता जी आहे, त्याचप्रमाणे छोट्या मच्छीमारांना ज्या सुविधा प्राप्त व्हायला पाहिजेत, बंदर असतील किंवा या सुविधा ज्या असतील, या संदर्भात अजूनही काम करायचा खूप स्कोप आहे. तर या सगळ्या विषयावरती या आजच्या मेळाव्यात चर्चा झाली आहे आणि विधानसभेचा अध्यक्ष म्हणून आणि महाराष्ट्र विधानसभेचा आमदार म्हणून या सगळ्या समस्या मला विधान भवनात नेऊन विधानसभेच्या सभागृहात मांडून यांना न्याय द्यायची आज बरीचशी माहिती प्राप्त झाली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढचं कार्य करू.
नाही नाही खरं तर त्यांच्या शौचालयाचा प्रश्न असेल तर शंभर टक्के हागंदरी मुख्य माध्यमातून आम्ही सोडवला. प्रत्येक ग्रामपंचायतीने तो कार्यक्रम राबवला, त्याच्यामुळे मला असं वाटतं असं कुठं राहिले नाही आहे. पण अनेक त्यांचे जरी प्रश्न असतील, बंदराचा विकास असेल, ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये निश्चित करणार. मला असं वाटतं की पुढच्या अगोदरच्या काळाच्या नंतर आत्ता खूप डेव्हलपमेंट या भागात झाली, हायटेक नवीन यंत्रणा आलीत, त्यामुळे आम्ही सपोर्टेड आहोत त्यांच्या समाजाला, कारण आम्हाला रोज मच्छी लागतेच, त्यामुळे त्या त्या गोष्टीची आम्ही हे ठेवून आणि विशेषतः ह्या कोळी समाजाला मूळ पर्यटन व्यवसायामध्ये मच्छी व्यतिरिक्त पर्यटन व्यवसाय करण्यात कसा येईल या संदर्भातल्या येणाऱ्या काळामध्ये पर्यटन मंत्र्यांच्या बाबतीत याच्यामध्ये बसून विशेष बाब निधीच्या माध्यमातून निगडीत असा त्याला जोडधंदा म्हणून तर निश्चित त्याचा प्रयत्न करणार. अधिवेशनामध्ये या संदर्भातला प्रश्न अध्यक्ष आम्ही निश्चित मांडणार. ह्या भागामध्ये खूप मोठ्या संख्येने कोळी समाज मच्छीमारी व्यवसाय करतो आणि त्याच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थाने आमदार या नात्याने लोकप्रतिनिधी म्हणून विधिमंडळ हा प्रश्न लावणं ही काळाची गरज आहे. आणि अध्यक्षांनी आश्वासित केलंय की जे जे प्रश्न आम्ही खालून विचारू त्याला नक्की ते उत्तर देतील आणि खऱ्या अर्थाने माझ्या कोळी समाजाचं जे कर्जमाफी असेल किंवा इतर काही प्रश्न असतील त्यांना निश्चित न्याय मिळेल.
तो स्पेशली वाढवण पोर्ट जो महाराष्ट्र में आ रहा है, गोवा में जो मुरगांव पोर्ट ट्रस्ट का जो एक्सपांशन प्लान आ रहा है, केरल में जो विजिनियम पोर्ट आ रहा है, तमिलनाडु में जो अदानी पोर्ट आ रहा है, सो ये सब पोर्ट्स जो है पूरा दरिया का किनारा और दरिया का जो मच्छीमार लोग है उनको खत्म कर रहा है. सो इसलिए हमने आज वो रेजोल्यूशन लिया है.
माणुसकी प्रतिष्ठान अलिबाग आणि अलिबाग क्रिकेट अकॅडमी किहीम यांच्या पुढाकाराने जिल्हा रायगड पोलीस यांच्या सहकार्याने व रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने क्रिकेट नियमांचा परिसंवाद दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अलिबागमध्ये जंजिरा हॉल रायगड पोलीस मुख्यालय येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आर डी सी एचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, सचिव प्रदीप नाईक, उपाध्यक्ष राजेश पाटील, माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, आर डी सी एच्या महिला क्रिकेट प्रमुख आदिती दळवी आदी सदस्य, पदाधिकारी व इतर मान्यवर व क्रिकेट प्रेमी उपस्थित होते.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.